नमस्कार, जय श्रीराम. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त महोत्सव समितीतर्फे विविध असे प्रोग्राम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. तर दिनांक 19 जानेवारी वार सोमवार रोजी याच विविध कार्यक्रमांचा भाग म्हणून सर्व रोग निदान आरोग्य शिबिर क्षिप्रगणेश मंदिर या ठिकाणी सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आयोजित करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये विविध शस्त्रक्रिया तसंच विविध आजारांवरती रोग निदान करून त्यावरती नंतर आम्ही शासकीय रुग्णालय या ठिकाणी ज्या आजारी व्यक्तींवरती शस्त्रक्रियांची गरज आहे त्यांना आम्ही त्या ठिकाणी पाठवणार आहोत. तर फक्त तपासणी न होता त्याची पूर्ण आरोग्याची काळजी आणि तसेच त्यावर शस्त्रक्रिया याचे निदान या ठिकाणी या समितीमार्फत करण्यात येणार आहे. तर सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिराचा आपण लाभ घ्यावा, उपस्थित राहावे. धन्यवाद.